माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज एकादशी, विठ्ठलाचे गाणे, विठ्ठलाची एकादशी. कडकडी तणी रजला एकादशी आज मला. कडी कडी तणी रजला एकादशी आज मला. कडकडी तणी रजला एकादशी आज मला. साबुदाण्याची केली खिचडी, मिरची शेंगदाणे घाला त्याला. साबुदाण्याची केली खिचडी, मिरची शेंगदाणे घाला त्याला. कडी कडी तणी रजला एकादशी आज मला. कडकडी तणी रजला एकादशी आज मला. राजगिऱ्याचा केला शिरा, दूध साखर घाला त्याला. राजगिऱ्याचा केला शिरा, दूध साखर घाला त्याला. कडकडी तणी रजला एकादशी आहे मला. कडकडीत तणी रजला एकादशी आहे मला. शिंदाड्याच्या केल्या पुऱ्या, बटाट्याची भाजी तोंडी लावायला. शिंदाड्याच्या केल्या पुऱ्या, बटाट्याची भाजी तोंडी लावायला. कडी कडी तणी रजला एकादशी आज मला. कडकडीत तणी रजला एकादशी आज मला. साबुदाण्याचे केले वडे, शेंगदाण्याचे बटाटे किसून टाका त्याला. साबुदाण्याचे केले वडे, शेंगदाणा बटाटा किसून त्याला. कडकडीत तणी रजला एकादशी आज मला. कडकडीत तणी रजला एकादशी आज मला. सफरचंद संत्र मोसंबी केळीची गफणी, ताज्या ऊसाचा रस आणला, कडी कडी तणी रजला. कडकडीत तणी रजला एकादशी आज मला. कडकडीत तणी रजला एकादशी आज मला. ताज्या दुधाची केली बासुंदी, सुंठ साखर घाला त्याला. ताज्या दुधाची केली बासुंदी, सुंठ साखर घाला त्याला. कडकडीत तणी रजला आज एकादशी आहे मला. कडकडीत तणी रजला एकादशी आहे मला. साबुदाण्याची केली खीर, माझ्या जीवाला फिर फिर. साबुदाण्याची केली खीर, माझ्या जीवाला फिर फिर. वाटी देते खीर पिण्याला, कडी कडी तणी रजला. वाटी देते खीर पिण्याला, कडकडी तणी रजला. आज एकादशी ग मला. कडकडी तणी रजला आज एकादशी ग मला.
एवढा फराळ उपासाला, एकटी खाऊ नको ग त्याला. एवढा फराळ उपासाला, एकटी खाऊ नको ग त्याला. सोसणार नाही ग तुला, सोसणार नाही ग तुला, कडकडी तणी रजला. सोसणार नाही ग तुला, कडकडी तणी रजला. एकादशी आहे मला, कडकडी तणी रजला. एकादशी आहे मला, एकादशी आहे मला, कडकडी तणी रजला. एकादशी आहे मला. विठ्ठल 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 विठ्ठल.